आम्ही आज आज गणपतीला आलो. गणपती आज आज आणले. आता तुम्हाला दाखवतो गणपती किती भारी आहे. पण दाखवतो. ब्लॉग पकड. बोलता आताच बोललो कधीतरी.
नीट नीट लांब पकड.
हा.
हा, तर आम्ही इथं चहा
हॅलो.
आदिल भाई क्या आगे काही बोल सकते हैं?
पिताव. आम्हाला दाखव.
हॅलो.
हा.
गाइस, ये बघा आमचा फ्रेंड्स
हा,
आम
आणि जाणवते ये शेतांकर आणि ये खुशी आणि रिया.
घरी आहे बोला. हम्म.
आता आता सगळ्यांना दाखवता सगळे काय करतात. ये आमचं आत्तू भाऊ. हाय बोल, हाय कर, हाय कर, हाय कर. ब्लॉग बनवता.
हट हट. बोल.
आमचा भैया. आमचा गणपती आता स्टार्टिंगला बोलवला जातो. आता हाय कर.
हाय.
दोघी पण करा. आता काय, आता काय दाखव?
अरे चल चालू चल आदत.
कोण कोण आहे आजो?
मी ना हर्षल दादा.
आलशी पोऱ्या. एल तू कसं होता? हाय जान्हवी, बोल ना, बोल ना.
हाय. तेव्हा मला सांगते उद्या जीव.
जा तिकडं.
काय इथं पत्ती खेळतात.
फिर से भंगार ब्लॉग चालू हो गया गाइस. गाइस गाइस.
गाईज बघा, बसल्या असल्याची इथं मेहंदी पण झाली.
बघा गाड्या अजून आर्टिस्ट झाले.
मेहंदी आर्टिस्ट. गाईज, ही मी, आमची यशका दिदी आणि हा आमचा सागर भाई.
नाश्ता बोलतो डायरेक्ट उतर मग.
तर गाईज, आता मी आमच्या घरी आहे. ते दहा दिवसाचे आहेत आणि आता मी चाललो आमची काकांच्या घरी, तिथं पाच दिवसाचं आहे.
वाटोळा संसार.
काकांच्या
हा, हाय हाय जान्हवी, मी खुश आहे, मा- खूप खुश आहे. माझ्या पो- माझ्या मुलींना जो माझ्याकडून सपोर्ट मिळतोय, अख माने पडीमा जो महा सपोर्ट करा तो रतन पण लिहिलो सपोर्ट मिळ तो मानी पोरीमा सपोर्ट द्या हा आणि माने पोरीमा डान्स करा आणि पुढं पुढं जा हा.
काय माहिती. हे आता पाच दिवसाचा आहेत गणपती.
दिदे कोणीच ना नाचायला येई तिथं पत्ता खेळतात ते.
ए चालू उद्या.
बोल बोल. गाईज, आता आम्ही नाचलो, फुल एन्जॉय केला आणि बघा तरी पण मजा मस्ती आहे. आता आम्ही दिवाबत्ती करते. मण्याबाईचा बड्डे होता तर आम्ही आलो आमच्या घरी. बोल.
सुपारी कुठली करता म्हणाला, कुठली सुपारी?
<laughs> नाचाची सुपारी घेतली आम्ही.
नाही किती
झापूक झुपूक झापूक झुपूक.
चांगला आणि कट केला.